रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 85 नंबरचा अभंग आज आपण होतो. 85 अभंग आज आपले पूर्ण होतील. आहात तो मोड वाळलिया मधी, अधीराची बुद्धी तेने न्याये, म्हणून संग न करी दुसरे, चित्त मलिनद्वारे द्वाड पडे. विषासाठी सर्पा भयभीत लोक, हे सकळीक जाण तसा. तुका म्हणे काचे राहे काळा कुंड, अवगुण तो नाड ज्याचा तया. याचा सरळ अर्थ सांगतो की जसा पृथ्वीवर उगवलेला मोड नाही का, आहात तो मोड वाळलियामध्ये, जसा उगवलेला मोड पाण्या वाचून वाळला म्हणजे तो निष्फळ होतो. तसं ज्याच्या अंगी धीर नाही त्याची बुद्धी व्यर्थ समजावी. अधीराची बुद्धी नये त्याने. धीरपणा पाहिजे अंगामध्ये, धैर्य पाहिजे. याकरता संतांशिवाय इतरांचा संग करू नये, कारण त्या संगतीने चित्त मळकट होऊन त्याद्वारे आपले वाईट होते. म्हणजे संतांची संगत धरली नाही तर चित्त मळकट होतं. तुकाराम महाराज उदाहरण देतात, या सर्पाच्या मुखात विष असते, त्यामुळे लोक त्याला भीतात, हे सर्वांस माहीत आहेच. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, जे कच्चे असते ते वाईट असते, म्हणून त्याच्यामध्ये जो अवगुण असतो तोच त्यात बाधक होतो. त्याचं निरूपण समजून सांगतो की जीवन जगताना चांगल्या लोकांची संगत मिळाली तर जीवनात बरंच काही चांगलं साध्य होतं. गावा मित्र जर आपण शाळेमध्ये जर चांगले निवडले नाही, <clears throat> हुशार मित्र निवडले, त्यांच्यावर अभ्यास केला तर आपल्याला चांगले मार्क पडतात, आपण पुढं जातो. <clears throat> आपण उडणटप्पू मित्र निवडले तर आपल्यासुद्धा अभ्यासातलं दुर्लक्ष होतं, नापास होतो, आपल्या आयुष्याची बरबादी होते. तीच गोष्ट तरुणपणामध्ये पण होतं. चांगले मित्र धरले तर आपल्याला नवीन नवीन कोर्स करायची बुद्धी होते. तो सांगतो मी अमुक शिकायला चाललो तू पण चल, तमुक शिकायला चाललो तू पण चल. आपल्या ज्ञानात भर पडते, आपल्या जॉबमध्ये प्रगती होते, आपला पैसा वाढतो आणि मग आपल्याला सुख शांती समृद्धी मिळायला. ते जर फालतू मित्रांच्या नादी लागलो, व्यसनी झालो नाही का, तर आपल्या आयुष्याची बरबादी होत राहते. तीच गोष्ट वृद्धावस्थेसुद्धा आहे की म्हातारे झाले तर चांगले मित्र निवडा, की जे मंदिरात जातात, जे प्रवचनाला जातात, जे कीर्तनाला जातात, तर त्यांची संगत धरावी. काही जणांचं काय असतं की उडान टप्पू बसायचं, गप्पा मारत बसायचं, याची निंदा कर त्याची निंदा कर, देवाचं नाव काढलं तरी त्यांना राग येतो. अशा लोकांची संगत आपण धरू नाही.
नाही का? <clears throat> तुकाराम महाराज हाच संदेश या अभंगातून आपल्याला देत. ते उदाहरण काय देतात की जमिनीतून उगवलेला मोड, नाही का, एखाद्या झाडाचं बी त्याला मोड फुटून तो वर आला, पण त्याला जर पाणी मिळालं नाही तर तो वाळतो आणि शेवटी तो निष्फळ होतो, तो मरून जातो. ज्याला देवाच्या कृपेबद्दल धीर नाही, नाही का, त्याची बुद्धी व्यर्थ समजली पाहिजे. कारण एक दिवस भक्ती केली, आता खूप छान पूजा केली, 10 वेळा मी जपमाळ जपलं, नाही का, आता देवा 10 वेळा 10 माळा जप केला, आता भगवंत दिसला पाहिजे. <clears throat> एका दिवसात दिसायला काही भगवंत इतका सहज साध्य नाही, नाही का. म्हणून भक्तीसुद्धा कॉन्स्टंट केली पाहिजे, मनापासून केली पाहिजे. झाडाला नेहमी पाणी घालतो तेव्हा ते वाढतं, तसं मनाला सुद्धा भक्तीचं खतपाणी घातलं पाहिजे, तेव्हा मनामध्ये भक्तीचे स्थैर्य येतं. पारमार्थक बुद्धी येण्यासाठी आणि अंगी योग्यता आली पाहिजे, नाही का. भक्तामध्ये योग्यता येणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी संतांची संगत धरावी. गुरुशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही, गुरुशिवाय मार्गदर्शनामुळं काही गोष्ट होत नाही. काही मनाने करायला गेलं तर झाल्यासारखं वाटतं, पण त्याच्यामध्ये पूर्ण यश मिळत नाही. आपण रस्ता चाललो, आपल्याला रस्ता माहीत नाही, कोणाला तरी विचारलं तर आपण योग्य रस्त्याने जातो, नाही तर चुकीच्या दिशेने पण आपण जाऊ शकतो आणि आपल्या आयुष्याचा वेळ वाया जातो, नाही का. खूप लोक काय करतात, चुकीच्या मार्गाने भक्ती करायचा प्रयत्न करतात, यज्ञ करायचा प्रयत्न करतात. कोणी सांगतं अमुक उपवास करा, कडक उपवास करा, बिन मिठाचे उपवास करा, बिन साखरेचे उपवास, सगळे कष्ट वाया जातात आणि भगवंताची प्राप्ती काही होत नाही. तर नेहमी चांगल्या माणसांचा सल्ला घ्यावा की आपल्याला नक्की परमेश्वराची प्राप्ती कशामुळे होणार आहे, नाही का. म्हणजे आपल्याला तो नारद भक्तिसूत्रामध्ये नारद मुनी याबद्दल सांगतात, ते तदेव साध्यता तदेव साध्यता दुस्संगा सर्वथैव त्याज्याः. म्हणजे तोच सत्संग साधावा, तोच सत्संग साधावा, दुष्ट संग सर्व प्रकारे टाकून द्यावा. जीवनाचे प्रगतीमध्ये सत्संग, सत्संग म्हणजे साधू पुरुषाचा असं नाही, चांगल्या लोकांची संगत खूप महत्त्वाची असते. म्हणून नेहमी मित्र चांगले निवडावेत, शेजारी चांगले निवडावेत, घरी कोणाला बोलवायचं तर चांगल्या माणसाला बोलवायचं, कोणाच्या घरी जायचं तर चांगल्या लोकांच्याच घरी जावं.
निवडता आलं पाहिजे आपल्याला की आपलं जाऊन त्याच्याकडं पैशाचा नुसता फायदा नाही, मनाची मशागत झाली पाहिजे. आपण एखाद्या मित्राकडं, नवरा बायकोकडं गेलो ना, आपण बायकोला घेऊन गेलो आणि त्यांनी त्यांचंच कौतुक चालू केलं, बघा बायकोला मी 10,000ची साडी घेतली, बघा मी बायकोला 20,000 रुपये महिना खर्चाला देतो. तर घरी आल्यावर बायकोचं डोकं फिरणार. पण आपण एखाद्या चांगल्या मित्राकडून गेलो, त्यांनी सांगितलं की आम्ही दर रविवारी ना वृद्धाश्रमात जातो, तिथल्या वृद्धांना मदत करतो, नाही का. तर आपल्याला पण वाटतं, मग तो अरे पुढच्या रविवारी आम्ही पण येतो तुझ्याबरोबर. संगतीने ती इच्छा झाली. तो जर म्हणला अरे आम्ही दर एकादशीला ना <clears throat> मंदिरात प्रवचनाला जातो, तिथं सेवा करतो, झाडझूड घे, सतरंजा टाक, मग महाराज आले की त्यांना हारबीर घालणार, प्रवचन ऐकतो, संध्याकाळी मग सगळं आवरतो आणि परत येतो, छान जातो एकादशीचा पिरियड. मग दुसऱ्या एकादशीला आम्हाला जाऊन नवरा बायकोला वाटतं आपणही जावं, अरे मग आम्ही पण येतो. त्याच्याबरोबर घरी गेल्यामुळं ती बुद्धी निर्माण होते, म्हणून संगत चांगली धरा, नाही का. तुकाराम <clears throat> Maharaj आपल्याला नेमकं हेच सांगतात ते की दुसंगाने जीवनाचा नाश होतो. दुसंग कसा असतो, नाही का. एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, जो मानिना वेदशास्त्रार्था, जो अविश्वासी परमार्था, त्या माझी अतिविकल्पता तोही सत्वता दुस्संग. त्याला परमेश्वराबद्दल श्रद्धा नाही, परमेश्वराबद्दल राग आहे, तर देवधर्म कधी करत नाही, अशा माणसांच्या संगतीत जाणं म्हणजे दुस्संगच होय. तो बोल बोल अतिरिक्त हृदय अधर्म कामरत, कामक्रोधे द्वेषायत तोही निश्चित दुस्संग. सधर्म कर्म विनवता बाह्य दावी सात्विकता, हृदय दोष दावी संता ते दुस्संगता अतिदुष्ट. जो मुखे न बोले आपण परी देखे साधूंचे दोष गुण, तोची संवाद्या दावी उपलक्षण तो अति कठीण दुस्संग. आता आपण एखाद्या मित्राकडे गेलो तर सांगितलं अरे ते एक महाराज आलेत, आपण जाऊ त्यांचं दर्शन. हे ते काय फालतू आहे, मला माहिती आहे ते दारुडे आहेत, ते नुसते पैसे. अशा माणसाच्या संगतीत जाऊ नये. जे दुसऱ्याची निंदा करतात, जे संतांची निंदा करतात, जे देवाची निंदा करतात. आता काही शहाणे आहेत, काय लोक वारकरी पायी पायी जातात, मला तर समजत नाही, वेळ वाया घालत. अरे राजा तू एकदा जाऊन बघ ना, तुझ्या आयुष्यात काय बदल होतो पहा ना. बाहेरून नावं ठेवायला तर काय कोणाला सांग, कोणत्या गोष्टीत दोष काढता येतो. हे लाखो लोक घरदार सोडून व्यापार सोडून जातात, ते मूर्ख आहेत, तुझं एकटा शहाणा आहे.
वारीमध्ये जाण्याचा आनंद काय आहे, जीवनात काय बदल घडतो, मनावर ताबा कसा येतो, हे तुला वारीत गेल्याशिवाय समजणार नाही. मग असे जे टीका करणारे लोक आहेत त्यांच्या संगतीत जाऊ नये असं तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात. आता दुष्टांचा संघ धरायचा नाही, चांगल्या लोकांचा संघ धरायचा नाही का, तसं तुकाराम महाराज समजून उदाहरण देतात. ते सर्पाच्या दातामध्ये विष असतं, त्याच्या त्या विषाला घाबरून लोक सापापासून दूर जातात. नाही तर सापाला भितात का कोणी? बिनशापारी साप असेल तर लोक हाताने पकडतात, गळ्यात घालतात. पण विषारी सापाला कोणी धरायला जातं का? नाही, त्याच्याकडून घाबरून जातात. तसं तुकाराम महाराज सांगतात ते की अशा या सर्परूपी मित्रांपासून, दुष्ट लोकांपासून आपण स्वतःला नेहमी लांब ठेवावं. आणि तुम्ही जवळ केला की त्यांच्या विषाचा दंश तुम्हाला होणार आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा काहीतरी वाईट विचार रोवून येणार. स्वतः झिजून जे इतरांचं कल्याण करतात नाही का, धर्मापासून दूर जाणाऱ्या मोहमायेत अडकलेल्या माणसाला स्वधर्माची कल्पना करून देतात, तेच लोक संत सज्जन असं माना. मग आता हे संत सज्जन म्हणजे काय, नेहमी शिकलेले बुद्धिमान असतात का? नाही, नाही का. भगवान श्रीकृष्ण सांगतात तीही नाही केले वेद पठण, नाही गुरु केवळ शास्त्रज्ञ, व्रत तपादी नाना साधना नाही जाण तीही केलं. एखाद्या माणसाने वेद पठण केलं नाही, शास्त्राचा अभ्यास केला नाही, कुठलं गुरु केलं नाही, कुठलं व्रत उपास तापास केला नाही, पण केवळ या सत्संगती मज पावल्या नेनो किती, एक भावे जे भावार्थी त्यासी श्रीपती सुलभ. पण चांगल्या लोकांच्या संगतीत गेलं आणि त्यांच्या संगतीने काही चांगलं कर्म केलं तर तोच मला येऊन पावतो. किती सोपं आहे, म्हणजे चांगल्या लोकांच्या संगतीत जाणं हे भगवंताकडं जाण्याचा एक सोपा मार्ग आपल्याला भगवंताने सांगितलेला आहे. म्हणून चांगली सत्संगती धरावी नाही का, चांगले मित्र निवडावे, चांगल्या लोकांच्या घरी जावं. मग किती श्रीमंत मित्र असू दे, आमदार खासदार ओळखीचा असू दे, पण त्याचा स्वभाव दुष्ट असेल तर त्याच्याकडं कधी जाऊ नये, त्याची संगत धरू नाही. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. रामकृष्ण हरी.